मित्रांनो, आता गाडीला आपण शॅम्पूचे पाणी स्वच्छ करण्यासाठी वॉशिंग सेंटरमध्ये लावलेले आपण पाहिले होते. आता ती बाईक पूर्णपणे पाण्याने वॉश करण्यात येत आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, महाशिवरात्रीनिमित्त आज आपण आपली बाईक वॉशिंग सेंटरमध्ये घेऊन आलेलो आहोत. हे गावातीलच बनसोडे यांचे वॉशिंग सेंटर आहे आणि या वॉशिंग सेंटरमध्ये आता आपण पाहिलेले होते, गाडीला शॅम्पू लावलेला होता. आता ती बाईक स्वच्छ पाण्याने वॉश करण्यात येत आहे. हे गावातीलच शेळवे गावातीलच बनसोडे यांचे वॉशिंग सेंटर आहे. योग्य दरामध्ये या ठिकाणी गाड्या वॉश करून दिल्या जातात. मित्रांनो, आपण पाहू शकता आता बाईक कशी नवी कोरी शोरूममधून आणलेली दिसत आहे. ही ग्रे ब्लॅक कलरची हिरो HF deluxe bike आहे. मी या गाडीचा वापर करत असतो. मित्रांनो, ही आता वॉश झालेली आपण पाहत आहात. या ठिकाणी पाण्याने या गाडीला वॉश केले जात आहे. पाहू शकता आपण, आता शॅम्पू पूर्णपणे या ठिकाणी वॉश झालेला आहे आणि गाडी नवी कोरी दिसत आहे. हे बनसोडे यांचेच वॉशिंग सेंटर गावातील आहे. शेळवे गावातील हे वॉशिंग सेंटर आहे. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने गाड्या वॉश करून दिल्या जातात आणि योग्य दरामध्ये केल्या जातात. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा मित्रांनो.